माजलगाव शहरातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ काढण्यात आली भव्य दिव्य मोटरसायकल रॅली. दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्याच्या दरम्यान माजलगाव शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ माजलगाव शहरात भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी मोटरसायकल रॅली काढून रोड शो करण्यात आला. या रोड शोमध्ये शेकडो युवक सहभागी झाल्याचे पाहावयास मिळाले. मोठ्या प्रमाणात हे युवक मोटरसायकल रॅली काढून मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करताना पाहावयास मिळाले.